त्यांना मदत करणं, त्यांना पाणी देणं, त्यांना जेवणाची व्यवस्था करणं. आता इथं देखील जेवणाची व्यवस्था सगळी केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठलाही काही कमी पडणार नाही याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो.
भाई, एक जनता बैठ, जनता बैठ, कॉमन बैठ, अमोल टाक अमोल.
ठाणे कोपरी भागात जेव्हा आपण पाहणी केली त्यावेळी नेमकं काय काय जाणवलेलं? कारण ठाण्याचं पावसाचं प्रमाण जास्त आहे.
ठाण्यामध्ये तो भाग जिथं मी भांजेवाडीत गेलो होतो तिथे
मिठी नदीची पाहणी करायला
भाई, भाई, जनता बैठ, भाई, जनता बैठ, जनता बैठ,
तर आपण पाहिलात,
आलेले होते.
भाई, जनता बैठ.
कसं पाहता, मिठी नदीची धोकादायक पातळी ओलांडलेली आहे आणि तुम्ही पाहणी केलेली आहे, क्रांतीनगरला शिफ्टिंग करण्याचं काम चालू आहे,
उपमुख्यमंत्री हे या ठिकाणी आलेले आहेत आणि पाहणी करताना पाहायला मिळतात. गणेश जयस्वाल सह एबीपी माझा.
आता मिठी नदीचं जे धोकादायक पातळी होती त्याच्या पातळीच्या खाली पाणी आलेलं आहे.
कसं पाहताय?
आता हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे यासाठी कुठलाही धोका नको म्हणून NDRF disaster सगळं काम करत आहे. मुंबई महापालिकेची टीम, सगळे अधिकारी रस्त्यावर फील्डवर आहेत आणि जवळपास 525 पंप ॲक्टिवेट आहेत. त्याचबरोबर 10 मिनी पंपिंग स्टेशन, 6 मेन पंपिंग station या ठिकाणी कार्यरत आहेत. होल्डिंग पॉन्ड जे आहेत तेही ओव्हरफ्लो झालेत, होल्डिंग पॉन्ड देखील आपण केले आणि म्हणून कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला आहे. 6 तासामध्ये 200 मिलीमीटर पाऊस आणि 24 तासात 300 मिलीमीटर पाऊस, हा कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडण्याचा एक या सर्व प्रकारामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. बऱ्याच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे, परंतु जे पंप आहे ते पंप तिथलं पाणी ड्रेन आउट करतायत, पाणी बाहेर फेकतायत आणि त्यामुळे सर्व टीम आणि उद्या रेड अलर्ट उद्यापर्यंत आहे आणि सकाळपर्यंत आणि सार्वजनिक सुट्टी दिलेली आहे आणि खाजगी कंपन्यांना देखील, खाजगी संस्थांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण आवश्यकतेनुसारच, अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा घरातून काम करा, वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचं देखील विनंती आवाहन केलेले आहे. त्यामुळे मला वाटतं सर्व लोक टीम या ठिकाणी आपले कार्यकर्ते देखील शिवसेनेचे असतील, युवासेने असतील, सर्व जे कार्यकर्ते जे आता सर्व इथं काय पक्ष वगैरे काही नाही आहे, सर्व जे मिळेल त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी करतायत. मला येतानाच आमचे कार्यकर्ते भेटले की सकाळपासून ते इथं रेस्क्यू ऑपरेशनला हे करतायत. आता बरं जवळपास 300-400 लोकांना आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे, त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं या ठिकाणी सर्वांनी मिळून एक कलेक्टिव्ह टीम वर्क म्हणून काम केलं पाहिजे आणि अशा संकट समयी सगळ्यांनी एक दुसऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे. शेवटी निसर्ग आहे, वरुण राजा आहे, तो मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीचा पाऊस पडतो, पडल्यामुळे हे सगळं होतं.
मुंबईसह महाराष्ट्राला देखील मोठा फटका पावसाचा बसलेला दिसून येतोय, कसा आढावा घेतलेला आपण?
ते तो सर्व बघा, इथं मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्री महोदय, ए थांब रे, ए अरे बाबा थांब ना.
तुम्ही आता इथं लोकांना पावसात मदत करायची आहे ना आपल्याला, मग हे कशाला घोषणा?
हा, कसं पाहताय सर?
तर एकच आहे की मुख्यमंत्री महोदय देखील सर्व आयुक्त आणि कलेक्टर यांना सगळ्यांना त्यांच्याकडून माहिती घेत आहेत आणि स्वतः अजित पवार देखील स्टेट डिझास्टरमध्ये जाऊन त्यांनी माहिती घेतली आहे आणि म्हणून सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी लोकांना मदत कशी होईल याचा प्रयत्न करतात. दिलीप मामा सकाळपासून आपल्या इकडे फिरताय आणि म्हणून जे काय ज्या ज्या माध्यमातून आपल्याला त्यांना मदत करता येईल ती केली पाहिजे. रेल्वे देखील स्लो झाल्या, त्या रेल्वेच्या प्रवाशांना देखील पाणी, बिस्किट देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी मदत होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होऊ नये यासाठी शासन आणि प्रशासन आणि हे सर्व लोक टीम बनून काम करतात.
ठीक, thank you.
चोख जबाबदारी त्या ठिकाणी बजावलेली आहे. सेनेची मदत त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आज काल रात्रीपासून आजपर्यंत अजून जो कोकणपट्टा आहे, विशेष करून मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर रायगड आहे, पुण्याचा काही भाग आहे, अशा भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाऊसही सुरू आहे. आणि म्हणून काही ठिकाणी ज्या नद्या आहेत महत्त्वाच्या त्यांनी धोक्याची पातळीसुद्धा त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रायगडची जवळपास अंबा नदी आहे, ही यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदी आहे, यांनी धोक्याची पातळी त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रत्नागिरीमधली जगबुडी नदी आहे, ही धोक्याच्या पातळीच्या आत्ता सकाळी सकाळी वर गेलेली आहे. आणि त्याबरोबर वशिष्ठ नदी आहे, शास्त्री नदी आहे, यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. पण या सगळ्या ठिकाणी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा SDRF, NDRF पासून सगळ्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. मुंबईमध्ये सकाळपासून काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये निश्चित पाणी थांबलेलं आहे. रेल्वे सेवा जी आहे ती तशी सेंट्रलची आहे आणि वेस्टर्न आहे, ही काही प्रमाणामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये थोडं काही ठिकाणी पाणी अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा आलेला आहे. पण त्याचबरोबर हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी थोडी अडचण आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झालेली आहे. पण कुठेही कॅज्युअलिटी नाही आहे. सगळ्या ठिकाणी महापालिका असेल अतिशय लक्ष ठेवून आहे. 250च्या वर पंप त्या ठिकाणी ते पाणी उपसण्याचं काम करतायत, पंपिंग चालू आहे. आज सकाळी 9 वाजेपासून हाय टाईड असल्यामुळे थोडा पाणी ओसरायला उशीर होतोय, विलंब होतोय मुंबई शहरातलं, हे खरं आहे. आता हळूहळू 1 वाजेपर्यंत हाय टाईड कमी होईल आणि त्यानंतर मला असं वाटतं मुंबई शहरातलं असलेलं पाणी हे सुद्धा बाहेर जाईल. पण या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. महापालिकेने शाळांना, सरकारी शाळेला, कॉलेजला, महाविद्यालयाला सुट्टी दिलेली आहे.
कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये. काम फार अर्जंट असेल, महत्त्वाचं असेल तरच आपण बाहेर पडावं, हे काल माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ते सुद्धा सगळ्या परिस्थितीवर आमचे नेते देवेंद्रजी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहेत. पर्यटन जवळपास टाळावंच यावेळेला, कारण आपण बघतात की सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, ते वाहत आहेत, सगळं दृश्य अतिशय लोभनीय आहे. पण तरीही मला असं वाटतं की या 2-3 दिवसामध्ये, या 4 दिवसामध्ये पर्यटनाला कोणी जाऊ नये, सुरक्षित पर्यटन करावं, जीव कोणी आपला धोक्यामध्ये घालू नये.
मिठी नदीची पातळी जी आहे ती वाढत चाललेली आहे. मिठी नदीची पातळी वाढल्यामुळे धोका जो आहे तो अधिक मुंबईच्या अनेक भागात पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी आता रेस्क्यू सुरू झालेला आहे.
मिठी नदी जे पातळी आता ती जवळपास ती आता धोका पातळी तिची 4.2 वर आहे आणि आता पातळी 3.9 वर आहे. म्हणजे आता इशारा पातळीवर आहे, पण धोक्याची पातळी आता जर पाऊस असा सतत सुरू राहिला तर मला वाटतं काही वेळाने ती गाठेल. पण त्या संदर्भामध्ये महापालिकेची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सतर्क आहे, लक्ष ठेवून आहेत. जवळपास 300-350 लोकांना मिठी नदीचे जे काठचे आहेत, जिथे पाणी घुसत आहे त्या भागातून, स्लम एरियातून त्यांना हलवण्यात आलेलं आहे, त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. अजूनही आवश्यकतेनुसार तिथे जवळपासचे जे लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. पण निश्चित मिठी नदीच्या बाबतीमध्ये अधिक लक्ष आमचंही आहे, सरकारचंही आहे आणि महापालिकेचंही आहे. कुठलाही तिथे कॅज्युअलिटी होणार नाही, कुठे कुणाला त्रास होणार नाही किंवा त्यातून आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न, तिथल्या लोकांना हलवण्याचा प्रयत्न शासन त्या ठिकाणून करत आहे.
कुर्ला आणि त्या भागातले रेल्वे देखील आहे ते ठप्प झालेले पाहायला मिळते. ट्रॅकवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जमा झालेलं आहे. पनवेल हार्बर जे आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात.
हे खरं आपण बघताय की <clears throat> विक्रमी पाऊस होतोय, म्हणजे पावसाचे रेकॉर्ड तुटता असा पाऊस या ठिकाणी सतत 2 दिवसापासून चालू आहे. आणि त्यामुळे मी सांगितलं आधीच की काही प्रमाणामध्ये रेल्वेची सेवा थोडी विस्कळीत झालेली आहे, नाही असं नाही. आणि सुट्या असल्यामुळे 2 दिवसापासून आता ट्रान्सपोर्टेशन कमी झाल्यामुळे लोकांची, प्रवाशांची संख्या कमी झालेली आहे. गाड्या पण मला वाटतं आता फार सोडण्याची आवश्यकता असेल नसेल, पण ज्या ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे त्या ठिकाणी सेफ्टी म्हणून गाड्या बंद करण्यात आलेल्या आहे. सगळ्याच गाड्या बंद आहे असं नाही, पण सेंट्रल लाईन जी आहे त्या ठिकाणी वेस्टर्न लाईन आहे याच्यावर थोडी वाहतूक म्हणजे थोडी विस्कळीत आहे. पण हार्बर लाईनला जरा थोडा पाणी ट्रॅकवर जास्त असल्यामुळे तिथे विस्कळीतपणा जास्त आहे. मला वाटतं दुपारपर्यंत याही सेवा सुरू होतील.
अचानकपणे पाऊस वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पंचनामे शेतीचे होत नाही अशी तक्रारी आहेत. आज कॅबिनेट होते, यामध्ये ठोस उपाययोजना केली जाऊ शकते.
मला वाटतं अजून 2 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे, अजून पाऊसच थांबला नाही, पंचनामे कसे होतील? एकदा सगळा आढावा घेतला जाईल, एक दोन दिवसामध्ये पाऊस थांबल्यावर नुकसान किती आहे, काय आहे, संपूर्ण एकत्रितपणे याचा आढावा घेतला जाईल. आणि आज पंचनामा केले, उद्या परत अजून 2 दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे, अजून परत नुकसान होईल. त्यामुळे मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे पाऊस थांबलेला आहे काही भागामध्ये तिथे पंचनामे सुरू आहेत. पण आता सतत पाऊस सुरू असेल तर त्या ठिकाणी पंचनामे पाऊस थांबल्यावरच त्या ठिकाणी केले जातील. पण शेतीचंही मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांनाही माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलेलं आहे की तुमचे सगळ्यांचे पंचनामे होतील, नियमानुसार तुम्हाला सगळी मदत दिली जाईल. ज्यांचे घरं पाण्याखाली आले, ज्यांच्या शेत्या पाण्याखाली आल्या आहेत, ज्या खरडून वाहून गेलेल्या आहेत, त्या सगळ्यांना, ज्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, मोठ्या संख्येमध्ये जनावरही वाहिलेली आहेत, त्यांना सर्वांना शासकीय नियमानुसार NDRFच्या निकषानुसार सर्वांना मदत मिळेल.
साहेब, जलसंपदा मंत्री म्हणून पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे डॅमचा विसर्ग सुरू आहे त्या ठिकाणी काय स्वरूपाच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि सिच्युएशन काय आहे ओव्हरफ्लो डॅम?
नाही, पश्चिम महाराष्ट्र असो का कोकण असो, सर्व धरणांवर आमचं लक्ष त्या ठिकाणी अतिशय बारकाईने आहे. आमचे सर्व अधिकारी साईटवर जाऊन त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि जिथे जिथे पाणी जास्त असेल तिथे विसर्ग सुरू आहे, पण फार धोक्यासारखं आहे, फार घाबरण्यासारखं असं कुठेही नाही, कुठेही नाही आहे. आणि म्हणून जवळपास लाख सव्वा लाख याच्याने विसर्ग आमचा सुरू आहे त्या ठिकाणी. पण काळजी करण्यासारखं फार असं धोक्याचं असं कुठेही आमच्याकडे माहिती या ठिकाणी नाही आहे. मी स्वतःही आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी सर्व धरणांवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
नांदेडमध्ये मिलिटरी उतरवलेली आहे काही ठिकाणी, तिथे प्रचंड फ्लड सिच्युएशन झालेली आहे नांदेड जिल्ह्यात.
आधीच सांगितलं की नांदेड शहराची जिल्ह्याची परिस्थिती आता सामान्य झालेली आहे, होते आहे. त्या ठिकाणी पाऊस आता कमी झालेला आहे. रात्रीपासून नद्यांचे पाण्याची पातळी आता कमी कमी होत चाललेली आहे, पूर ओसरलेले आहेत आणि जे जे लोकांना हलवायचं होतं, शिफ्ट करायचं होतं, त्यांना आम्ही सगळ्यांना शिफ्ट केलेलं आहे. त्यांची चांगली व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. जेवण खावण राहण्याची चांगली व्यवस्था ही आमचे अधिकारी त्याकडे चांगलं लक्ष देत आहेत. 2 दिन से अब आप देखेंगे तो कल नांदेड़ में ज़्यादा बारिश हुई थी, बहुत ज़्यादा बारिश हुई थी और उस वजह से वहाँ पे कई गांव को मतलब पानी के अंदर आ गए थे, कुछ वहाँ 9 कैजुअलिटी भी हो गई है करीब करीब, और बाकी सभी लोगों को वहाँ से शिफ्ट कर दिया गया है. सेना की मदद हमने ली, हमारी NDRF NDRF ने बहुत अच्छा काम किया, पुलिस दल ने अच्छा काम किया, प्रशासन ने बहुत अच्छा काम किया, और लेकिन उसके बावजूद भी 9 लोग, 5 बॉडी हमें मिली है, 4 अभी भी मिसिंग है, तो 9 कैजुअलिटी होने की संभावना वहां पर है. वहां की स्थिति अभी सामान्य है, प्रशासन पूरा ध्यान रखा हुआ है. अभी कोई मतलब ज्यादा खतरा नांदेड़ डिस्ट्रिक्ट में अभी नहीं है, लेकिन नुकसान भारी हुआ है. 250-300 जानवर पानी के फ्लड में निकल गए हैं, 9 कैजुअलिटी हो गई है, नुकसान भी भारी है, कई जमीन भी हाथ से निकल गई, मतलब पूरा बह गई है फ्लड में. तो नांदेड़ में भारी नुकसान हुआ है. उसके बावजूद या रत्नागिरी है, रायगढ़ है, थाना है, मुंबई है, पालघर है, यहाँ पर आज भी पूना का कुछ एरिया है, वहाँ पर रेड अलर्ट दिया गया है.
पूरा प्रशासन सभी बातों पे ध्यान रखे, सब ध्यान रखकर है. जिनको शिफ्ट करना है उनको हम लोग शिफ्ट कर रहे हैं. जहाँ पे मीठी नदी मुंबई में भी कई जगह रोड ब्लॉक हुए हैं. ज़्यादा पानी के वजह से ट्रांसपोर्टेशन में थोड़ी तो तकलीफ में है. रेलवे लाइन भी शुरू है, कई जगह थोड़ी धीमी गति से शुरू है, कई जगह थोड़ी जगह बंद कर दी गई है. मीठी नदी उसमें भी अभी थोड़ा पानी बढ़ गया है मुंबई में पानी आने के कारण. तो मीठी नदी के पास पास में जो लोग हैं उसे 300 350 लोगों को हमने शिफ्ट कर दिया गया है, सेफ जगह पे अभी वो है. बारिश अभी कितना समय चलेगी, क्या चलेगी, अगर ज़्यादा बारिश होती है तो मीठी नदी के किनारे में जो लोग हैं उनको हम वापस शिफ्ट कर दें. नांदेड में 9 लोग, हा नांदेडमध्ये राज्यभरामध्ये नांदेडमध्ये कालपासून आजपर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास 9, म्हणजे आता 5 बॉडी भेटलेल्या आहेत, 6 बॉडी भेटल्या, पण 3 बॉडी अजूनही आम्हाला मिळत नाही आहेत.
मराठी साहेब, एकूण राज्यात.
मला वाटतं 9 कॅज्युअलिटी नांदेडमध्ये असण्याची शक्यता दाट आहे. 9 तिथे आहे. काल मुंबईला एक भिंत पडून त्या ठिकाणी आणि एक दोन म्हणजे जवळ 12 ही संख्या 12पर्यंत त्या ठिकाणी जाईल. मला वाटतं 12-13च्या वर कुठेही 12च्या वर ही संख्या त्या ठिकाणी नाही आहे, पण ही संख्या पण मोठी आहे, कारण एक जरी प्राण हानी तरी आमच्यासाठी मोठी आहे. पण निश्चित गावाला वेढा टाकलेला होता, पूर्ण पाणी त्या ठिकाणी घुसलं आणि घरामध्येच त्या ठिकाणी 4-5 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. नांदेडला 4 लोक प्रवासाला जात असताना ते वाहून गेलेले आहेत, ते अजून सापडत नाहीये. पण अशा पद्धतीने 9 लोक नांदेडला आणि बाकी 3 एक लोक राज्यभरामध्ये असे 12 कॅज्युअलिटी या ठिकाणी झालेल्या आहेत. जनावरांची संख्या ही मोठी आहे. जनावरं मला वाटतं नांदेडमध्ये जवळपास 300-350 जनावरं वाहून गेले असतील. इतर भागामध्ये काही मग बकऱ्या आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत, यांची संख्या आता आजपर्यंत निश्चित आकडा नाही, पण ही मोठी आहे.
रेल्वे, सेंट्रल आणि वेस्टर्न, मुंबई महापालिकेच्या डिझास्टर मॅनेजमेंट सेल आणि अन्य सर्व यंत्रणा ज्या आहेत त्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांशी सकाळीच बोललो आणि त्या ठिकाणी वारा आणि पाऊस दोन्हीही मोठ्या प्रमाणात आहे. वेधशाळेने तसा आपल्याला सतर्कतेचा इशारा दिला, जो आपण सर्व यंत्रणा व्यवस्था नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. उपनगरामधील मिठी नदी आणि आसपासच्या इलाक्यामध्ये आता काही काळापूर्वीपर्यंत असलेली भरती आणि पावसाचा जोर यामुळे मिठी नदीची पातळी याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की मिठी नदीच्या आसपासच्या विभागामध्ये अशी परिस्थिती होणारच नाही, होऊही नये, पण तरीही धोक्याची परिस्थिती निर्माण झाल्यावर तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित स्थळी आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता वाटली तर शिफ्ट करण्याची सोय याचा आढावा मी स्वतः घेतलेला आहे. बरोबरीने बीएसटीच्या काही बसेस, रेल्वेच्या दळणवळण, भले आपण कार्यालयांना सुटी दिली, शाळा महाविद्यालयांना सुटी दिली, नागरिकांनाही विनंती केलेली आहे की शक्यतो घराबाहेर पडू नये की अति आवश्यक असेल तर नियोजनाने आपण त्याची काळजी घ्यावी. त्यामुळे त्याही परिवहनाच्या व्यवस्थांच्या बाबतीमध्ये जो बेसिक रूट चालू राहील या बाबतीतला प्रयत्न केला. पंपिंग स्टेशन्स आणि सखल भागामध्ये पंप याचाही रिव्ह्यू आज सकाळीच पुन्हा आम्ही घेतलेला आहे आणि त्यामुळे उपनगरातल्या व्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन नागरिकांच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यातून कुठलीच अप्रिय घटना घडू नये अशा पद्धतीची पूर्ण लेखाजोखा आणि माहिती आणि सूचना आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
दरड प्रवण क्षेत्र हे मुंबईमध्ये जास्त देखील आपल्याला पाहायला मिळतं. मेट्रोचा भाग हे काही
आणि दरड प्रवण भाग विशेषतः एस आणि टी एस वॉर्डामध्ये आणि कुर्ला आणि घाटकोपर या परिसरामध्ये आहे. त्या ठिकाणच्या काही भीती नागरिकांच्या त्यासुद्धा आपल्याकडे समोर आल्या आहेत. काही आमदार, काही माजी नगरसेवक यांनी सुद्धा माहिती प्रशासकीय यंत्रणांना दिली आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी दुसरी काही रेस्क्यू किंवा अन्य व्यवस्था काय करता येईल आणि सुरक्षित स्थळी शिफ्ट करण्याची आवश्यकता वाटलीच तर त्याची सोय सुद्धा करण्याचा आढावा घेतलेला आहे.
साहेब, तुम्ही मिठी नदीच्या गाळ काढण्याच्या प्रकरणावर प्रचंड वेगळे आरोप केले गेले होते. आता ही कालची परिस्थिती आणि आजची परिस्थिती पाहिली तर परत एकदा हा मुद्दा उपस्थित होताना दिसणार आहे. या संदर्भामध्ये पालकमंत्री म्हणून तुम्ही आता काही घेतलेली इन्फॉर्मेशन आहे का की बेसिक गाळ काढण्याचा प्रयत्न केला गेला पण तो झाला नाही आहे? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आता पाणी सगळीकडे झोपडपट्ट्यांमध्ये आसपास नदीच्या पात्राच्या जवळ शिरत आहे, लोकांना तिथं स्थलांतरित करण्याची सुद्धा परिस्थिती आहे.
मला असं वाटतं की मिठी नदीचं रुंदीकरण, खोलीकरण आणि त्यातला गाळ काढणं या सगळ्या विषयावर गेल्या कित्येक वर्षापासून जे काही घडलं, नागरिकांना, मुंबईकरांना अपेक्षित कामच झालं नाही, या विषयातली चौकशी चालू आहे, तो अलाहिदा ठेवू. आज या परिस्थितीमध्ये मुंबईकरांना अडचण आणि अप्रिय आणि त्रास होणार नाही या गोष्टींकडे आमचं जास्त लक्ष आहे. चौकशी आपलं काम करील. मी मेट्रोच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा बोललो आहे. मेट्रोचं सुद्धा रूट आणि मेट्रोचं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड किंवा ओव्हर याचं सुद्धा ट्रान्सपोर्टेशन, कोस्टल रोडला सुद्धा मी तिथूनच आता आलो, अंडरपास सुद्धा याची सुद्धा पाहणी केलेली आहे. त्यामुळे आज तरी परिस्थिती वरुण राजा जास्त बरसत असला, काही काळापूर्वी भरती असली, आपण नागरिकांना सतर्कता दिली तरी त्यावर सगळ्या यंत्रणा चोखपणे काम करतायत ना, याची पाहणी आपण रोख करतो आहोत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि मुंबई के सबब के गार्डियन तहत आपने क्या क्या रिव्यू लिया है और क्या सिचुएशन अभी मुंबई के बारे में?
मुंबई उपनगर क्षेत्र के लिए और मुंबई शहर के लिए भी अव्यवस्थाओं का सामना हमारे नागरिकों को न करना पड़े, इस कारण मुंबई के BMC commissioner, police commissioner, traffic joint MC, MMRDA commissioner, MHADA के अधिकारी, वहां पर डिजास्टर मैनेजमेंट सेल के सब अधिकारी, हमारे कलेक्टर्स, सबर्बन कलेक्टर, इनसे मैंने बात की है और जहां तक लोगों को हमने सूचित किया है, विनती की है कि बारिश और हवा इसका जोर देखकर आईएमडी ने भी जो कहा है उसके बाद घर से बाहर आवश्यकता न हो तो न पड़े, बहुत आवश्यकता है तो उसकी सूचनाएं भी की है। हॉस्पिटल्स हो, बीएमसी हो और 11th hours की जो ड्यूटीज करने वाले अधिकारी हो, जैसे बीएमसी के वाटर डिपार्टमेंट हो और डिजास्टर मैनेजमेंट हो, सभी अधिकारी काम पर उपस्थित रहे, इस प्रकार की भी जानकारी हमने ली है। सबर्बन रेलवे सेंट्रल या वेस्टर्न और मेट्रो रेल, इसके बारे में भी जानकारी ली है। कहीं पर देरी से लेकिन ठीक ठाक तरीके से वो चले, बीएसटी के रूट्स भी जहां आवश्यक है वहां पर वो चले, इसकी भी चिंता कर रहे हैं। मीठी रिवर, इसमें भर्ती और पड़ने वाला बारिश, इसके बाद भी अप्रिय घटना न हो उसके ऊपर ध्यान रखकर उसकी जो लेवल है, वाटर लेवल, और उसके अलग अगल बगल के इलाके में रहने वाले लोगों को अभी जरूरत नहीं लेकिन जरूरत पड़ी तो उनकी भी सेफ्टी की रचनाएं, योजनाएं और शिफ्टिंग, इस विषय के लिए भी पूरी जानकारी और आढावा हमने लिया है और पुख्ता परिस्थिति में सभी अधिकारी काम पर रहे, इसकी पूरी निर्देश हमने दिए हैं।
सर, मीठी नदी को लेकर कई सवाल इससे पहले भी खड़े हुए थे, जिसको लेकर जांच भी चल रही है, लेकिन आज फिर एक बार ऐसे सवाल हुए हैं कि क्या काम किया गया था और फिर भी ऐसे ही वहां पे
मीठी रिवर, उसका वाइडनिंग और डिपनिंग और उसके अंदर जो मलबा है उसको निकालना, उस काम को सालों से जो करना था वो अपेक्षित काम नहीं हुआ। मुंबई करके मन में था उस प्रकार की स्वच्छता नहीं हुई, उसकी इंक्वायरी भी चल रही है। लेकिन आज उस बात पर बयान करने के बजाय हमारी प्राथमिकता ये मुंबई वासियों को कोई भी चीज के कारण तकलीफ न हो और अप्रिय घटना न घटे, इसके बारे में पुख्ता व्यवस्था खड़ी करना, उसके ऊपर ध्यान देकर हम काम कर रहे हैं।
संजय राऊत यांनी पत्र केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पाठवलेलं आहे. त्यामध्ये सिडकोमध्ये करप्शन जवळपास 50-60 कोटीचे आणि न खाऊंगा न खाने दूंगा हे पंतप्रधान खूप मोठ्या भाषेतून बोलतायत असं त्यांनी दावा केला.
कोणी कोणाला काय पत्र लिहावं त्याचा अधिकार आहे. तक्रार करण्याचा अधिकार पण प्रत्येकाला संविधानाने दिलेला आहे. पण बोलताना आणि तक्रार करताना आणि लिहिताना त्याच्या तथ्य, सत्य आणि माहितीच्या आधारावर लिहिलं पाहिजे. पत्र त्यांनी जरूर लिहावं, या प्रकरणातली सगळी माहिती घेऊन बोलावं. या प्रकरणाबद्दल मला आज भाष्य करण्यासारखं काही नसलं तरी त्या पत्रामध्ये माननीय पंतप्रधान किंवा माननीय अमितभाईंचा उल्लेख करताना याच्यावर अतिशय चलाखीने, हुशारीने कोणाला बदनाम करण्याचा प्रयत्न संजय राऊत करणार असतील तर त्यांचेच दात त्यांच्या घशात जातील. या देशामध्ये स्वच्छ कारभाराचा पूर्ण प्रत्यय गेल्या 2 टर्मच्या वर पंतप्रधानपदी राहिलेल्या मोदीजींच्या कर्तृत्वाने देशाने पाहिलाय. त्याच्यात लीना चालाकीने स्वतःची बुद्धी निर्बुद्धपणे वापरून संजय राऊत यांनी अमितभाईंचा उल्लेख किंवा त्यांच्याबद्दल काही म्हणण्याचा प्रयत्न करणं हे टाळावं. अशा गोष्टी जनताही विश्वास ठेवत नाही आणि मुंह की खानी पडेगी अशी संजय राऊत यांची अवस्था. मी भाषा मोदीजी आणि अमितभाई यांच्या उल्लेखाबद्दल त्यांना सूचित करतो आहे.
जायचंय.
रायगडला भरपूर पाऊस झाला, परंतु आम्ही ह्या वेळेला जो मागच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब असताना जो काय गाळ काढला होता त्या गाळाचा परिणाम आम्हाला मिळाला की एवढा पाऊस पडून त्यावेळेला कुठेही पाणी शिरलं नाही, अजून काय दरड कुठं कोसळली नाही किंवा काय नाही. त्यामुळे <clears throat> रायगडमध्ये जास्त करून पोलादपूर, महाड हा भाग जास्त बाधित व्हायचा, तो ह्या वेळेला झालेला नाही आहे. आणि आम्ही अलर्ट आहोत <clears throat> की आमच्या कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, प्रांत असतील, तहसीलदार, सगळे लोक रात्रंदिवस जागता पहारा ठेवलेला. काल रात्री पण मी 10 वाजताच्या सुमारास महाडमधनं सगळीकडून फिरून आलो, काही नाही, थोडं किंचित एक फुटभर पाणी एका ठिकाणी होतं, पण तेही नंतर आमच्याकडे फक्त एकच अडचण होती, भरती होती. भरती मोठी आली आणि मोठा पाऊस पडला तरच थोडं पाणी शिरतं, अन्यथा तसं काय होत नाही. पण ह्या वेळेला रायगड भागामध्ये थोडा जास्त पाऊस पडल्यामुळेच एक पट्ट्यामध्ये थोडंसं पाणी आलं होतं, पण जेवढं मागच्या वेळेला दरवेळेला यायचं तसं ह्या वेळेला आलेलं नाही आहे आणि आम्ही सगळे लक्ष ठेवून आहोत सगळ्या बाबीवरती.
मात्र नद्यांची पात्रता आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. धोक्याची पातळी
इशारा पातळी झालेलं आहे. आमचं लिमिट आहे, त्या लिमिटच्या वरती गेल्यानंतरच पाणी शिरतं. तसंच आत्तापर्यंत तसं काय झालेलं नाही, म्हणून आम्ही लक्ष ठेवा नाही सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्ही आणि प्रत्येक तासा तासाला आम्ही अपडेट घेतोय की पोलादपूरला काय, मानगावला काय, महाडला काय, इतर काय, हे सगळं आमचं चालू आहे. आणि त्याच्यामुळे <clears throat> यावेळेला आम्हाला थोडीशी एवढा पाऊस पडून जरा बरं आहे. घ्या राजे.
कोयनामध्ये काय परिस्थिती आहे?
राजे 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 या.
प्रमाणामध्ये सुरू आहे.
हाय.
सांगली भागामध्ये पूर सदृश्य परिस्थिती होईल असं सांगितलं जातं.
आत्ताची म्हणजे लेटेस्ट एक 10 मिनिटापूर्वीची परिस्थिती कोयना धरणाची साधारणतः 99.5 TMC पाणी हे कोयना धरणामध्ये आहे. कोयना धरणाची पाणी क्षमता साठवण्याची ही 105 TMC आहे. पण आतापर्यंतचं गेल्या 10 वर्षातलं रेकॉर्ड जर पाहिलं तर 102 TMC पेक्षा जादा पाणी आपण कोयना धरणामध्ये मॅक्झिमम लेवल 102 TMCला मेंटेन केलेली आहे. त्यामुळं आत्ता 67,000 क्युसेक्सचं विसर्ग 9 फूट दरवाजे उघडून आपण सुरू केलेला आहे. मी आता आमच्या कार्यकारी अभियंता कोयना धरण व्यवस्थापन आणि आमच्या तहसीलदारांशी बोललो. कदाचित दुपारी 1 नंतर तो 80,000 क्युसेक्सवर करण्याची शक्यता आहे. म्हणजे धरणाचा एखादा दुसरा फूट दरवाजा 10 फुटापर्यंत वाढण्याची शक्यता आहे असं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. कारण त्याचं कारण आहे सरासरी कालचा परवाचा 2 दिवसातला धरणातला एवा हा 3 TMC, 4 TMC, maximum 5 TMC पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे आता येणारं सगळं पाणी साठवण्याची क्षमता धरणामध्ये आता आपण ती ठेवू शकत नाही आणि म्हणून आता हळूहळू विसर्ग आपण वाढवतोय. मी काल दुपारपर्यंत त्याच परिसरामध्ये होतो. मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी मी काल आलोय आणि आज देखील मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर मी पुन्हा जिल्ह्यामध्ये जाणार आहे. उद्या दिवसभर आम्ही त्या परिसरातली सर्व अधिकारी मिळून पूर परिस्थितीची पाहणी करणार आहे. कोयनेतनं येणारं पाणी आणि त्याच्या अलीकडं एक छोटा त्याच्या पुढं मोरणा गोरेघर एक धरण आहे, त्याच्यामधनं सुद्धा विसर्ग होणारं पाणी, त्यामुळं कदाचित उद्यापर्यंत कोयना नदीमध्ये 1 लाख क्युसेक्स पाणी हे नदीपात्रात पावसाव्यतिरिक्त वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही सतर्क आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना, पोलीस अधीक्षकांना, अधीक्षक अभियंता जलसंपदांना या सगळ्यांना मी सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दर तासा तासानं मी फोनवरनं त्याचा अपडेट घेतोय आणि आज माननीय मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर रात्री मी जिल्ह्यामध्ये जाईन. उद्या सकाळपासून प्रत्यक्ष फील्डवर आम्ही त्याची पाहणी करू.
साहेब, हे जे एकदम मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्गामुळे म्हणजे सांगली आणि काही परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस फटका पडेल असं सांगितलं जात आहे.
चलो. संदर्भामध्ये
तिथे काय सूचना केलेल्या आहेत आणि इतर 1 लाखापर्यंत क्युसेसचा विसर्ग जो आहे, एकंदरीत पाऊस सुरू आहे, पाण्यात भरपूर नदी पाणी.
हे जे 1 लाख क्युसेक्स मी सांगितलं आपल्याला की कोयना नदी आमची जेव्हा कृष्णेला मिळते कराडला, कृष्णा संगमावरती तिथपर्यंत आहे. कृष्णा संगमावरती वरच्या बाजूने येणारी जी मोठी धरणं इतर आहेत त्या धरणातलं पाणी सुद्धा येतं, पावसाचं पाणी येतं आणि ते सगळं मिळून कराडवरनं खाली सांगलीला जातं. आजच आता सांगलीचे माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादांची माझी भेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होईल आणि त्यांना देखील आम्ही ज्या ज्यावेळी कोयनेतनं विसर्ग करतो तेव्हा सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्या त्यावेळी आम्ही अपडेट करत असतो की विसर्ग आमचा किती वाढणार आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्याचा, सांगली आणि सातारा, माननीय पालकमंत्री दोन्ही जिल्ह्याचे आणि दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि अधीक्षक अभियंता जलसंपदा, आम्ही सतत एकमेकाच्या संपर्कामध्ये आहोत आणि निचरा पाण्याचा कसा होईल आणि कंट्रोल म्हणजे नियंत्रित विसर्ग कसा करता येईल याचा कोयना धरणातल्या बाबतीत तरी आम्ही नियोजन केलेलं आहे. Okay, thank you.